सतत स्वतःला दोष देणं हे नकारात्मक मनस्थिती वाढवतं. सतत स्वतःला दोष देणं ही मानसिक सवय हळूहळू नकारात्मक मनस्थिती वाढवते. मानसशास्त्रानुसार जेव्हा आपण प्रत्येक चूक ही स्वतःच्या किमतीशी जोडतो, तेव्हा आत्मविश्वास कमी होऊ लागतो. माझ्यामुळे सगळं बिघडलं किंवा मी पुरेसा चांगला नाही असे विचार वारंवार मनात येऊ लागतात. हे विचार मेंदूला सतत तणावाच्या स्थितीत ठेवतात. त्यामुळे चिंता, अपराधीपणा आणि निराशा वाढते. सतत स्वतःला दोष दिल्याने समस्या समजून घेण्याऐवजी आपण स्वतःलाच शिक्षा देतो. चुका म्हणजे शिकण्याची प्रक्रिया असते, व्यक्तिमत्वाची कमतरता नव्हे. स्वतःशी कठोर वागण्याऐवजी स्वतःशी समजूतदारपणे बोलणं गरजेचं असतं. चूक मान्य करणं आणि त्यातून काय शिकता येईल हे पाहणं ही सकारात्मक मानसिकता आहे. अशी दृष्टी ठेवली तर मन शांत राहतं आणि आत्मसन्मान हळूहळू मजबूत होतो. धन्यवाद.